साताऱ्यात कस्तुरबा हॉस्पिटल होतं आणि कस्तुरबा हॉस्पिटल बंद पडलं आहे, ते पुनर्जीवित करून सर्वसामान्य नागरिकांना खरं तर ज्यांना आर्थिकदृष्ट्या परवडणार असं एक सुसज्ज इमारत साताऱ्यात नगरपालिकेनं करण्यासाठी माझा प्रयत्न राहील. हॉकर्ससाठी विषय मी मगाशी बोललेलोच आहे, पार्किंगचा विषय आहेच. त्याच्यानंतर साताऱ्यात दुसरा महत्त्वाचा विषय पाणी. अतिशय सुंदर असं चांगलं पाण्याचं स्रोत आहेत, पण ह्या चांगलं पाणी खरं तर सायपन पद्धतीनं तुम्हाला शाहूपुरीला पाणी देता येईल त्या पद्धतीनं जर दिलं तर लाईट म्हणजे आम्ही आज कनेरमधनं पाणी घेतो आणि कनेरचं पाणी विकत घेतो आणि कनेरचं पाणी तुम्हालाच परत विकतोय. त्या पद्धतीपेक्षा जे काचचं पाणी आहे ते सायपन पद्धतीनं जर भैरोबा नाल्यावर भैरोबाच्या त्या डोंगरात आलं तर सायपन पद्धतीनं चौथ्या पाचव्या मजल्यापर्यंत पाणी जाईल. ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला, साताऱ्याला निसर्ग फार मोठा आहे, पर्यटन मोठं आहे. जर तुम्ही राजवाडा डेव्हलप केला, राजवाडा आपण म्हैसूरला गेल्यावर राजवाडा बघतो, आपण ग्वाल्हेरला गेला राजवाडा बघतो, तर ह्या पद्धतीनं जर आपण राजवाडा डेव्हलप केला तर पर्यटक जे ठोसेघर किंवा कासला येतात हे सगळे पर्यटक तुमच्या साताऱ्यात येतील आणि साताऱ्याच्या पेढ्याबरोबर
राजवाडा डेव्हलप करायचं हे पंचकुळीने बोललं पाहिजे, त्यांच्याकडे जरा माहिती द्यावा.
नाही नाही, हे ऐका ना, तो जर खरं झाला तर आपण 50 रुपये तिकीट देऊन आपण कोल्हापूर ग्वाल्हेरला वगैरे बघतो, तो तो आपल्याला डेव्हलप करता येईल. आणि एक साताऱ्यात म्हणजे दीपक तुला एक सांगतो, महाबळेश्वरला आपण कपडे घेतो, खरेदी करतो कपडे, हे कुठने येतात तर मुंबई आणि गुजरातवरनं कपडे येतात आणि गुजरातचीच माणसं आणि मुंबईचीच माणसं परत घेऊन जातात. सातारला सुद्धा जर पर्यटन वाढलं तर मुंबईवरनं आलेले व्यवसाय हे जे आपले कापड व्यवसाय त्यांचाही वाढेल.
पर्यटनासाठी आणखी काय काय करता येईल ते प्रत्येकाकडनं ऐकूया की आणखी काय कुणाकुणाचं म्हणणं आहे.
हां हां.
अमोलजी म्हणते.